अनेक उपक्रम या परिसरामध्ये आम्ही करत असतो आणि त्यातलीच ही मागील अनेक वर्षांची परंपरा, दिवाळी पहाटची परंपरा. सोबतच दहागाव माजी विद्यार्थी संघाची ही संपूर्ण टीम, सन्माननीय मुकुंदजीभाई गावण, आमचे अनिरुद्ध पाटील की ज्यांना आताच रायगड जिल्हा परिषदेचा एक आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाला, आपलंही मनपूर्वक मनोमन स्वागत. त्याच्यानंतर आता ज्यांचं आगमन झाले आमच्या या ग्रुपचा एक हरवून हरवणारी कलाकार प्रदीप पाटील, धन्यवाद, welcome मित्रा. त्याचप्रमाणे अजून कोणाचं नाव घेतलं बाकी असेल तर कृपया माफ करा, सगळे माझे चेहरे मी प्रत्येकाचं नाव घेणार आहे, कोणी राहिलं असेल तर राम प्लीज, कारण प्रत्येक जण ह्या कार्यक्रमासाठी महत्त्वाचा आहे. आणि संपूर्ण टीमला पुन्हा मी शुभेच्छा देतोय आणि जाऊया दिवाळी पहाटच्या अशाच या पुढील सुमधुर गीताकडे.
हॅलो चेक हॅलो. प्रथम सर्वांना नमस्कार. मी तुमच्यासाठी नवीन नाही आहे, दादांना माहीत आहे, आमचे दादासुद्धा आहेत, आमचे समिता ताईसुद्धा या ठिकाणी शिक्षिका आहे. गेलं तर मी या गावामध्ये काही सात चार पाच वर्षापूर्वी आलो होतो, म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात एक कवाली गायली होती, साईबाबाची कवाली, आणि त्या कवालीने मला पूर्ण पनवेल तालुक्यामध्ये फेमस केलं होतं. आमच्या कृष्णा पाटील या देवाच्या स्वरूपामध्ये. दादाची तब्येत बरी नाही त्यामुळे तो आल येऊ शकला नाही. खरं तरच समिताताईसुद्धा माझ्या खूप कॉन्टॅक्टमध्ये असते नेहमी, आणि तुम्ही चेहरा माझ्यासाठी नवीन आहात असं नाही, कारण जेव्हा जेव्हा मी दादाच्याकडे प्रोग्रामला येतो हे आमचे सर्व पुढे बसलेले दादा हे खूप माझ्यावर प्रेम करत असतात. कधीच मी कोणती पैशाची कधी अपेक्षा करत नाही की दादा मला एवढा पेमेंट दिला पाहिजे तेवढा पेमेंट. खरं तर मी रात्रभर झोपलो नाही. कर्जतपासून चाळीस किलोमीटर माझं गाव आहे. सगळ्या सवंगड्याला कॉल करता करता अकरा वाजता झोपलो आणि दीड वाजता उठलो, दोन वाजता घर सोडलं. त्यामुळे सकाळी सकाळी आवाजसुद्धा लागत नाही झोप नसल्यामुळे. काही चुकलं तर तुम्ही माफ करून घ्या. आणि सुंदर अशी गोड दिवाळी आपण साजरी कराल. तुम्ही माणसं जरी कमी असतील तरी एक एक शंभराच्या पटीने माणूस दर्दी ऐकणाऱ्या ठिकाणी बसलेला आहे. आम्हाला खूप बरं वाटतं. एक सुंदर असा विठ्ठलाचा अभंग आपल्या पुढे मी सादरीकरण करतोय. धन्यवाद. विठ्ठला विठ्ठला माय बापा विठ्ठला माझे माहेर पंढरी, माझे माहेर माहेर माझे माझे माहेर पंढरी आहे भीवरेचा तेरे. माझे माहेर पंढरी आहे भीवरेचा तेरे. माझे माहेर पंढरी आहे भीवरेचा तेरे. बापाने आई, बापाने आई माझी विठ्ठला रखुमाई, माझे विठ्ठला रखुमाई, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तेरे. पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी, एका विठ्ठला. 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 विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या. विठ्ठल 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 विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.
बापरे.